मी बऱ्याचशा लोकांचे व्हिडिओ बघते, तर बरीचशी लोकं आहेत ना, लोकांना समजावं म्हणून शुद्ध मराठी बोलायचं ट्राय करतात. पण मी तुम्हाला सांगू, तुम्हाला जी भाषा, ज्या गावची भाषा किंवा मुंबईत राहत असाल तर मुंबईची भाषा बोलत जावा. ज्याला समजायचं तो समजून घेईल. हां, आता काही लोक वेडं, बावळट, मूर्ख हे सगळं असं शुद्ध भाषेत बोलतात, पण काही गावाच्या ठिकाणी असं बोललं जातं, हुबला काय असतं जरा. हां, सो नॉलेज शेअर करा. तुमच्या गावाच्या साईडला अशी कोणती भाषा वापरली जाते, अजिबात लाजू नका. जे काही लोक व्हिडिओ बनवताना बोलतात ना, जसं स्पेशली फूडवाले, की आम्ही शिळ्या चपातीचा चिवडा बनवतोय, रात्री उरलेल्या चपात्या, तर सरळ बिंदास बोलून टाकायचं, शिळ्या भाकरीचा चपातीचे तुकडे बनवतोय. हां, तुकडे शब्द वापरला तर काही असं होणार नाहीये. तुम्ही काय करता, शुद्ध मराठी शुद्ध मराठी बोलण्यामध्ये आहे ना तुमचं युनिकनेस जातं. शुद्ध मराठी बाहेर सगळेच बोलतात, काय तुमच्याकडे काय युनिक आहे ते बोला. लोकांनी समजावं, काही गरज नाही, लोक आपोआप समजतात. अरे तुम्ही मुक्याने जरी असं नुसतं केलं ना तरी लोकांना समजतं की तुमचं इंटेन्शन काय आहे. लोक खूप स्मार्ट आहेत, अशीच येत नाहीत ते कमेंट बॉक्समध्ये त्यांचा राग, त्यांचं प्रेम व्यक्त करायला. त्यामुळे जी तुमच्या गावची भाषा असेल, कोणत्या शहरातली भाषा असेल, नॉलेज शेअर करा, शेअर करा. वेगवेगळ्या भाषा, हुबलक, बावळट, मंद, मूर्ख, बिंदास बोलायचं नवीन नवीन. मी बऱ्याच ठिकाणी ऐकल्या आहेत अशा भाषा, भैताड बिताड बोलायच्या, वापरायच्या. कसं कळणार आम्हाला, कसं कळणार? उद्या कोणी आम्हाला भैताड बोलून गेलं तर आम्हाला कळलं पाहिजे की भैताड म्हणजे काय, हुबलक म्हणजे काय, हे कळलं पाहिजे तुम्हा लोकांना. हं? येड्या बोंगाड्यासारखं नाही वागायचं, बोलायचं बिनधास्त बोलायचं, मनाला येईल ते बोलायचं खरंच.